नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. शेतकरी मित्रांनो, सर्वांनाच एक महत्त्वाचा प्रश्न पडलेला आहे की खरीप हंगाम 2025चा पीक विमा नेमका शेतकऱ्यांना किती मिळणार? एक महत्त्वाचा मोठा प्रश्न आहे शेतकरी मित्रांनो, कारण राज्याचे मुख्यमंत्री आणि देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की हेक्टरी 17,000पर्यंत पीक विमा मिळेल. परत पत्रकार परिषदेमध्ये हे एक सांगितलं, कमीत कमी 35,000 रुपये मिळेल. परत अजून एक पॉईंट सांगितला की जास्तीत जास्त 50,000पर्यंत मिळेल. परंतु कसा मिळेल तो? राज्याच्या मुख्यमंत्र्याचं सांगणं असं होतं की कमीत कमी 17,000 रुपये हेक्टरी पीक विमा खरीप हंगाम 2025चा शेतकऱ्यांना मिळेल. म्हणजे आपले खरीप हंगाम 2025चं जे सीझन आहे या सीझनमध्ये कुठल्याही प्रकारचं ट्रिगर नाही आहे आणि हे ट्रिगर नसल्यामुळं फक्त यील्ड बेसवर आधारित हा पीक विमा आहे. खरीप हंगाम 2025चा जो पीक विमा आहे तो उत्पन्नावर आधारित पीक विमा आहे. मुख्यमंत्र्यांनी बोलताना काय सांगितलं की यावेळेस पीकच नष्ट झाले, पीकच नष्ट झाल्यामुळे, पीकच नसल्यामुळं कापणी प्रयोग कशाचा करायचा, त्यामुळं 100% नुकसान त्यांचं झालेलं आहे. त्यामुळं 17,000 रुपये नुकसान भरपाई शेतकऱ्यांना हेक्टरी मिळेल. आता बरोबर आहे, विमा कंपनीचा नियम काय, जर 100% नुकसान झालं तर हेक्टरी 56,000 रुपये पीक विमा शेतकऱ्याला मिळायला हवा आहे. मग माननीय राज्य शासन व मुख्यमंत्री काय म्हणतायत की नुकसान तर 100% झाले, पिकच नष्ट झालेत, त्यामुळे पीक कापणीचा विषयच नाही. मग 100% नुकसान म्हणल्यानंतर 56,000 रुपये आपल्या शेतकऱ्यांना मिळणं गरजेचं आहे, परंतु ते म्हणतात की 17,000 रुपये हेक्टरी रक्कम मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, या दोन्ही बाबीमध्ये थोडं कन्फ्युजन सर्व शेतकऱ्यांचं आहे आणि राज्य सरकारचंही आहे, कारण राज्य सरकारनं कमीत कमी 17,000 रुपये पीक विमा शेतकऱ्यांना मिळेल असं स्पष्ट केलं आहे. आता महत्त्वाचा मुद्दा याच्यामध्ये काय शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम 2025मध्ये शेतकऱ्यांना यील्ड बेसवर आधारित पीक विमा असल्यामुळं पोस्ट हार्वेस्टचा क्लेम करता आलेला नाही, लोकलाइजचा क्लेम करता आलेला नाही आणि क्लेमच नसल्यामुळं जे उत्पन्नावर आधारित त्याचा डाटा येईल त्या आधारेच शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, आपल्याला काळजी काय घ्यायची आहे की 17,000 रुपये जर कमीत कमी पाहिजे असेल तर काळजी काय घ्यायची आहे, 17,000पेक्षा जास्तीत जास्त 35,000 रुपये जर आपल्याला घ्यायचे असले तर काळजी काय घ्यायची आहे, आणि 35,000पेक्षा जास्त 50,000 रुपये जर हेक्टरी पीक विमा घ्यायचा असेल तर शेतकरी मित्रांनो, महत्त्वाची काळजी शेतकऱ्यांना आता घ्यायची वेळ आलेली आहे, कारण राज्यामध्ये पीक कापणी प्रयोग चालू झालेले आहे. प्रत्येक मंडळामध्ये पीक कापणी प्रयोग सध्या चालू आहे. फक्त सर्व शेतकऱ्यांनी जागरूक होऊन आता हे तुमचे जे चाललेले पीक कापणी प्रयोग आहेत हे पीक कापणी प्रयोग व्यवस्थित करून घेतल्यानंतरच 17,000पेक्षा जास्त आणि कमीत कमी 17,000 पीक विमा आपल्या शेतकऱ्याला मिळू शकतो.
त्यामुळं राज्य शासनाने GRमध्येही पीक विम्याचा विषय घेतलेला नसला तरी पीक विम्याचा आकडा ठरवण्याचा अधिकार हा विमा कंपनीचा आहे. विमा कंपनी उत्पन्नावर आधारित पीक विमा देणार आहे. त्यामुळं उत्पन्नावर आधारित पीक विमा म्हणजे पीक कापणी आधारित पीक विमा. आणि हेच पीक कापणी प्रयोगाचे प्रयोग आता सध्या प्रत्येक गावामध्ये मंडळामध्ये चालू झालेले आहेत. आणि शेतकऱ्यांनी पीक कापणी प्रयोग अगदी व्यवस्थित करून घ्या, तरच तुम्हाला 17,000च्या पुढे आकडा मिळू शकतो. अन्यथा आपण 17,000च्या आतच यायची वेळ येऊ देऊ नका. कमीत कमी 17,000 फिक्स आहेत, याचा वाद नाही. सर्व शेतकऱ्यांना खरीप हंगाम 2025चा पीक विम्यामध्ये 17,000 हा आकडा फिक्स आहे. परंतु या 17,000चा आकडा जर आपल्याला वाढवायचा असेल तर पीक कापणी प्रयोग व्यवस्थित करून घेणं गरजेचं आहे. 100% नुकसान झालेलं आहे, मान्य आहे. प्लॉट निवडताना व्यवस्थित प्लॉट निवडा, कारण सध्या महाराष्ट्रामध्ये अशा 2-4 घटना घडलेल्या आहेत की खराब प्लॉट न निवडता चांगले प्लॉट प्रशासनाकडून निवडले जात आहेत. ही मोठी चुकीची गोष्ट आहे. कारण एखाद्याचं माळरान असलं, माळरानात जर अति पाऊस जरी झाला तर ते रान पाणी धरायचं जर नसेल तर ते शेतकऱ्यांना घातक आहे. कारण त्या रानातला जर पीक कापणी प्रयोग केला तर राज्य शासनाला रिपोर्ट ही पीक कापणी प्रयोगाचा चांगलाच जाणार आहे. त्यामुळे एखाद्या प्लॉटच्या नादामुळं अख्ख्या सर्व शेतकऱ्यांचं नुकसान होणार आहे. त्यामुळे प्लॉट निवडताना व्यवस्थित निवडा. आता 2-4 घटनाही अशा झाल्या आहेत की पीक कापणी प्रयोगात गोंधळ झालेला आहे, कारण प्रशासन सहकार्य करत नाही आहे, ते चांगले प्लॉट निवडतंय. तर असं होऊ नये, कारण राज्यात महाभयंकर परिस्थिती निर्माण झाली आहे. शेतकऱ्यांनाही प्रशासनानं सहकार्य करावं तरच शेतकरी जगू शकेल. कारण आता जरी आसमानानं जर मारलं तर सुलतानांनी मारून जर शेतकऱ्याला नष्टच करायचं असेल तर उद्याचं भविष्य खूप खराब आहे शेतकऱ्याचं. त्यामुळे प्रशासनाने यामध्ये सहकार्य करावं. आणि सर्वात मोठी महत्त्वाचा मुद्दा म्हणला तर शेतकरी मित्रांनो, गावातील सर्व शेतकऱ्यांनी जागरूक होऊन तुमचे कृषी अधिकारी असो, ग्रामसेवक असो, तलाठी असो, गावातील 4 पंच असो, सर्वजण एकत्रित येऊन पीक कापणी प्रयोग व्यवस्थित करून घ्या. पीक कापणी प्रयोगामध्ये जेवढं नुकसान मायनसमध्ये जाईल, जेवढं उत्पन्न मायनसमध्ये जाईल तरच आपल्याला पीक विम्याची रक्कम वाढीव मिळणार आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी पत्रकार परिषदेमध्ये हे स्पष्ट सांगितले, कमीत कमी 17,000, जास्तीत जास्त 35,000, त्याच्यापेक्षा जास्तीत जास्त 50,000. म्हणजे हा सांगण्याचा उद्देश हा आहे की जेवढा पीक कापणी प्रयोगामध्ये उत्पन्न कमी दिसेल तरच तुम्हाला हे आकडे वाढू शकतात. त्यामुळं हे आकडे वाढायचे का कमी करायचे हे शेतकऱ्याच्या हातात आहे. आता सर्व शेतकऱ्यांनी जेव्हा प्रशासन जेव्हा येईल, कृषी अधिकारी येतील, तलाठी येतील, विम्याचा प्रतिनिधी येईल, त्यांना विनंती करा व्यवस्थित प्रमाणे नुकसान झाले, एखादा प्लॉट चांगला असूही शकेल त्याचा विषय नाही, परंतु एखाद्या प्लॉटसाठी 100 शेतकऱ्याचं नुकसान होऊ देऊ नका. प्लॉट निवडताना व्यवस्थित निवडा, त्याची हवा किती आहे चेक करा आणि प्लॉट निवडून सगळी माहिती भरून घेतल्यानंतर ते संपूर्ण वाचा, नेमकं जो कापणी प्रयोग झाला आहे तो शेतकरी हिताचा आहे का शेतकऱ्याच्या विरोधात आहे, हेही व्यवस्थित पाहून घ्या शेतकरी मित्रांनो. कारण ह्याच्यामध्ये जर रिपोर्ट जर खराब गेला, शेतकऱ्याच्या बाबतीत जर खराब गेला तर आपलं उत्पन्न प्लसमध्ये येईल व पीक विम्याची रक्कम ही खूप कमी येईल. त्यामुळं जास्तीत जास्त पीक विम्याची रक्कम आपल्याला घ्यायची असेल तर सध्या पीक कापणी प्रयोगाची काळजी सर्व शेतकऱ्यांनी घ्या. गावात कोणाला माहीत नसेल, जेव्हा पीक कापणी प्रयोग असेल तेव्हा तलाठी असो, ग्रामसेवक असो, गावातील जे प्रतिष्ठित मंडळी असो, सर्वांनी एकत्रित या, त्यांना घेऊनच पीक कापणी प्रयोग करून घ्या. जर गावामध्ये जर कुठला एखादा प्लॉट निवडलेला असला, तो प्लॉट जर 100 शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे, तो प्लॉट खराब, 100 शेतकऱ्यांचं वावर पाण्यामध्ये आहे आणि एखाद्या शेतकऱ्याचा प्लॉट जर चांगला असेल आणि तो जर निवडलेला असला तर हे पूर्णपणे चुकीचं होऊ शकतं. त्यामुळे तिथेही तुम्ही काळजी घ्या. प्रशासन त्यांची ड्युटी आहे, त्यांचं कर्तव्य आहे, जे करायचं आहे ते करतात, परंतु शेतकऱ्यांचंही कर्तव्य आहे की कमीत कमी आपलं झालेलं नुकसान कसं दाखवता येईल, कारण 100% नुकसान झालेलं आहे. त्यामुळं अपेक्षा 100% नुकसानीची सर्व शेतकऱ्यांना आहे. त्यामुळं आपल्याला जर 50,000 रुपये हेक्टरी जर पीक विमा मिळवायचा असेल तर पीक कापणी प्रयोग व्यवस्थित करून घेणं सर्व शेतकऱ्यांचं कर्तव्य आहे आणि सर्व शेतकऱ्यांनी जागरूक होऊन याबाबत निर्णय घ्यावा. जेव्हाही पीक कापणी प्रयोग, आता रोज एखाद्या गावामध्ये रोज पीक कापणी प्रयोग सध्या चालू आहेत, त्याच पीक कापणी प्रयोगाची व्यवस्थित डिटेल जर प्रशासनामार्फत प्रशासनाला गेली तरच आपल्याला एक चांगली रक्कम कमीत कमी 17 तर भेटणार आहेत, परंतु मला 17वर भागणार आहे का? हेक्टरी 17,000 रुपयाचं नुकसान झालं आहे का तुमचं? त्याच्यापेक्षा जास्त नुकसान झालं आहे. त्यामुळं 17 असो, 35 असो अथवा 50 असो, याच्याही पेक्षा जास्त आपलं नुकसान झालं आहे हेच दाखवण्याचा प्रयत्न प्रशासनाला करा आणि व्यवस्थित काळजी घ्या, तरच आपल्याला कमीत कमी 17,000, जास्तीत जास्त 35,000 आणि त्याच्यापेक्षा जास्तीत जास्त 50,000 हेक्टरी खरीप हंगाम 2025चा पीक विमा मिळू शकतो. आणि हीच महत्त्वाची काळजी सर्व शेतकऱ्यांनी घ्यावी. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी, अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेतकऱ्यापर्यंत शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.